जळगाव तालुक्यामध्ये वादळी पावसास या ठिकाणी केळीचं अतिशय नुकसान झालेलं आहे कारण या गावी आम्ही आज या ठिकाणी केळीच्या बागेला या ठिकाणी व्हिजिट केली या ठिकाणी केळीचा अतुना तसं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे माझ्यासोबत या ठिकाणी आज काल कृषी सहाय्यकन तलाठ्याने या ठिकाणी आपण आदेश केले होते त्यांनी पंचनामे त्या ठिकाणी केलेले आहेत आणि विमा कंपनीचे लोक आज या ठिकाणी आलेत त्यांना आम्ही या ठिकाणी स्पष्ट अशा सूचना दिल्या आहेत की झाडाचं झाड जरी वाकलेलं असतं त्याचं मूळ हल्लेलं असतं त्यामुळे ते झाड पूर्ण टिकणार नसतं आणि बागेमध्ये समजा पाच पंचवीस झाडं जरी उभे असले तर त्याच्या पिकक्या शेतकऱ्याला घेता येते त्यामुळे तो पूर्ण बाग असायला त्या ठिकाणी काढावं लागतं त्याचं अतोनात तसं सगळं नुकसान होतंय तर ते पंचनामे नीट आणि व्यवस्थितरित्या करावेत आणि त्यानंतर आम्हाला करा बऱ्याचदा शेतकऱ्यांच्या अगोदर हे लोक सह्या घेतात आणि नंतर मग ते पंचनामे त्या ठिकाणी सादर केले जातात आणि त्यामध्ये कुठेतरी मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला साम सामोर जावं लागतं म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सूचना केल्या की पंचनामा झाल्यानंतर आम्हालासुद्धा दाखवण्यात यावा शेतकऱ्याला जे कॉपी देण्यात यावी आणि त्याच्यानंतरच त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय त्याची भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी असं या ठिकाणी मी या ठिकाणी आदेशित केले सूचित के सूचित केलेलं आहे मला असं वाटतं शेतकरी हा चाट पाण्याने जर उभा करायचा असेल तर त्याच्या ह्या नुकसानाची भरपाई त्याला या ठिकाणी मिळाली पाहिजे कारण तो कष्टानं हा भाग उभा करतो आणि ज्यावेळेला पीक येण्याच्या अगोदर तो भाग न्यसनाभूत होतो तर त्यावेळेला त्याचा खूप मोठं वर्षभर कसं काढावं हा पुढचा फार मोठा प्रश्न असतो आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून आज या ठिकाणी अतुनात तसं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी मराठा शासनाच्या माध्यमातून आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करून शेतकऱ्याला मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करूयात दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुबकी आओ चलो सभी वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल, फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल, डीजे रेन डांस एंड मेनिमोर मोर। लाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाँव